नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. जळगाव अवकाली वीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली पंधरा क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. चंद्रपूर रोड अवकाली एकशे दहा क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. श्रीरामपूर अवकाली पंधरा क्विंटल, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये.